अपहृत बाळाची 29 लाखांना विक्री, शिक्षकासह 5 जणांना अटक. मध्य प्रदेशमधून अपहरण झालेल्या 6 महिन्याच्या बाळाची 29 लाखांना विक्री केल्याच्या गंभीर प्रकरणाची कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी अवघ्या 8 तासात उकल करत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी 53 वर्षीय शिक्षक आणि त्याचा माजी विद्यार्थी त्याच्या पत्नीसह आणखी 3 जणांना ताब्यात घेतले असल्याची माहिती कल्याणचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी दिली आहे. 6 मे रोजी मध्य प्रदेशच्या रिवा जिल्ह्याच्या सिव्हिल लाईन भागातून फुटपाथवर झोपलेल्या फेरीवाल्या जोडप्याच्या 6 महिन्याच्या चिमुरड्याचे अपहरण झाले होते. याबाबत मध्य प्रदेश पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये या गुन्ह्यातील संशयित आरोपी कल्याणच्या शहाड परिसरात वास्तव्यास असल्याचे समोर आले. त्याद्वारे मध्य प्रदेश पोलिसांनी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग यांच्याशी संपर्क करून या संवेदनशील गुन्ह्याची माहिती दिली आणि त्यानुसार कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनीही गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून तातडीने तपासाला सुरुवात केली. खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक गुन्हे शिवले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड, ASI Thoke, Pawar, Budhkar, Bhatkar, Waikar, Raju Lokhande, Wagle, महिला हवालदार गायकवाड, पोलीस नाईक सुधीर पाटील यांची 2 पथके स्थापन करण्यात आली. या दोन्ही पथकांनी अतिशय कौशल्याने आणि वेगाने तपासाची चक्रे फिरवत अवघ्या 8 तासात या संवेदनशील गुन्ह्यातील 4 पुरुष आणि 2 महिला आरोपींच्या मुसक्या आवळल्या आणि 6 महिन्याच्या गोंडस चिमुरडीची सुखरूप सुटका केल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. मध्य प्रदेशमध्ये ज्यांचे बाळ चोरीला गेले होते त्यांनी या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी त्वरित CCTVच्या साह्याने बाळाचे अपहरण करणाऱ्यांना ताब्यात घेतले. या अपहरणकर्त्यांनी नितीन सोनी आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याचे नाव सांगितले. सोनी दाम्पत्य कल्याणला राहतात अशी माहिती मध्य प्रदेश पोलिसांना मिळाली. त्यांनी त्वरित कल्याण पोलिसांशी संपर्क साधला. कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी नितीन आणि स्वाती सोनी या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी सांगितले की हे बाळ आमच्या शेजारी राहणारे रिक्षा चालक प्रदीप कांबळेला देण्यात आले आहे. पोलिसांनी प्रदीप कांबळेला ताब्यात घेतले. प्रदीपने सांगितले की हे बाळ अमोल एरुणकर आणि त्याची पत्नी अरबी एरुणकरला देण्यात आले आहे. पोलिसांनी एरुणकर पती पत्नीला ताब्यात घेतले. त्यांनी सांगितले की 6 महिन्याचे बाळ रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक श्रीकृष्ण पाटील यांना दिले आहे. पोलिसांनी पनवेल येथून शिक्षक याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळ असलेल्या बाळाची सुटका केली असून बाळ सुखरूप आहे.
काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे SP यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका 6 महिन्याच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे.
त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे. यामुळे आम्ही इथे लगेच आमची DB team तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला. या तपासामध्ये असा आढळून आलेला आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील वय वर्ष 53 हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं. त्यांनी आपल्या इथे कोलवीला कल्याण पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे, त्यामध्ये RV Yerunkar आणि अमोल येरुणकर आहेत, त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती. या कुटुंबाने, येरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे, याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे. या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्याजवळ शहाडला राहणारे एक मूळचं MPचं कुटुंब आहे, नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांना ही काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे. आणि हा नितीन सोनी हा मूळचा MPचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट MPचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे तो. आणि हा जो अमोल येरुणकर आहे, ज्याला बाळ पाहिजे, श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे, श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता, विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लीलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता, म्हणून श्रीकृष्ण पाटलाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे. यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे MPचे आहेत, इथे 6 वर्षापासून शहाडमध्ये राहतात, धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात. दुसरा आरोपी जो आहे प्रदीप कोळंबे हा रिक्षा चालवायचं काम इथे कल्याण स्टेशनला करतो. पुढचे 2 आरोपी आहेत, RV Yerunkar ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते, तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुणकर. आणि याच्यातील मुख्य आरोपी, याच्यामधील जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील, ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे, विकत घेतलेलं आहे, हा गोळवली महाविद्यालय तालुका पोलादपूर येथे शिक्षक आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Kalyan, Mumbai.